रवायची पाळी आली. अरे जरा थोडी तुला तरी क- शेतकऱ्याची काळजी लागून दिला का? आला का तुझी वाट बघ बघू शेतकरी सगळा हैराण झालाय. कवा तुला दया यायची शेतकऱ्याची, तू कवा शेतकऱ्याचा विचार करायचा आहे? शेतकरी मातीत काम करू करू मातीत मिसळायची पाळी आली. काय ह्याच्यात राहिले आता? आणि जरी आलं तरी काय यायचं ह्याला, आणि काय ह्याच्या सुधारणा व्हायची आणि काय पदरात पडायचंय? पुढच्या पेरले तरी नीट करून घ्यावा. काहीतरी आलं तर आलं, काय नशीब आपलं कुठं जडलंय कुणास ठेवू. कवा ह्या मेघराजाला जायचे आणि तो कवा आपलं पाठीमागचं ऋण हटवायचं आहे का असं मातीत घालतोय कुणास ठेवू. पुढच्या पिकाची तरी तयारी करावा. काय राहिले
काय झालं डोक्याला हात लावून बसले?
कुठं काय झालंय?
जेवण केलं का तुम्ही?
हा खाली माती.
का असं झालं, का बोलतात असं?
काय बोल नको तर काय करू?
होय,
हा पीक गेलं जळून,
काय करावं, पाऊसच पडाना.
तरी ते तोंड दाबी कुठे कुणास ठाऊक. त्याला उलटी दया माया यायला आपली. काय खाती आता हे पीक बघून ताण बघ सगळी हारून गेली. असं करू, मी काय करतो आता पुढच्या पिकाची तयारी करू. जर पाऊस पाणी पडला तर पुढचं पीक येईल ना. तू तू आताशी मला विचारते जेवण केलं का भाकर खाल्ली का?
मला वाटलं तुम्ही दिल ते जेवायला, केलं असेल जेवण.
आता सगळं पोटात आग पडली, दान बघून माणसाला जेवण जाईन का? पाऊस तर येईना. जवळ होतं पैसे तेवढं म्हणलं पेरल्यावर ह्याच्यावर काहीतरी उलटीने खालीवर होईल, पण ते गेलं मातीत. सगळ्या घरातला पैसा पाणी बिया भरण्याला खाता घालून टाकला. तुझ्या गळ्यात जे होतं ते बी आपण मोडून टाकलं. आता तुझ्याकडे मला बघू वाटणार, तुझ्या गळ्यात सगळं नकलीच घालून हिंडतीस तू.
हो ना,
गावात लोक मला नाव ठेवतात ना.
काय करावं, आली तशी परिस्थिती जगावं लागत.
बरं मी काय म्हणतो असं कर, आता आपल्या जवळ होत सगळं मातीत गेले.
हम्म हम्म
आता पंचमीचा सण तर आलाय, लेकरा बाळा पंचमी तर करावं लागणार आहे.
हम्म करावं लागते. मी त्याच्यासाठी चालते तुमच्याकड. पंचमी आली, वर्षाचा सण आहे, लेकरं बाळ.
पण त्या टेन्शननीच मी सकाळी सकाळी घर सोडून रानात येऊन बसलो बाबा.
हम्म
मग आता पंचमी तर करणं गरजेचं आहे.
हो ना,
पंचमी तर करावं लागेल, नाही केली तर भावकी रावकी हसन.
मग काय लेकर.
मग असं कर, तू तुझ्या माहेरात कोणी पैसे येत नाही तर बघ बरं.
हा, तुम्हाला तर माहिती आहे की हो तिकडची परिस्थिती कशी आहे.
हा, तुझ्या आई बापाचं हातावरलं पोट आहे, ती बी रोज मोलमजुरीच करते, त्यांच्याकडे तरी कुठला पैसा.
मग मग काय, भावाचं शिक्षण आहे, बारका भाऊ तेवढा राहिले लग्नाचा शिक्षण आहे, घरचे तरी कवर देते सांगा बरं.
ती ती बी खर्च आहे, त्यांना तरी कसं काय मागावं पाहून रावळाला.
आपण पुरवायचं सोडून त्यांच्याकडूनच घ्यायचं म्हणल्यावर योग्य नाही वाटत, लोक नाव ठेवते.
ती बी तुझं पटतंय मला, पण आपला शेवटी एक पर्याय बघ, कुणाकडनं तर आपल्याला कर्ज काढावंच लागणार आहे.
मग हो, काढावं तर लागणारच आहे.
हा, मग काय आता गावात तरी कोण कर्ज द्यायचं आपल्याला?
हम्म.
पण माझ्या डोक्यात आलाय बघ,
तुमचा फोन आलाय बघा कोण आहे.
आई पैशावरच फोन करणार, दुसरं कोण फोन करणार?
बा उचलल्याशिवाय पर्याय आहे का? उचलं तरी बघा कोण आहे,
हा, आपल्या गावात नाही का ती?
कोण आहे दाखव, दाखव मला बघू द्या.
नको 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 नको,
उचलू नका, कट करा.
ही खत दुकानदार नाही का आपल्या गावातला, बिन खत आपण उधारीवर घेतलेले,
हा, तर मी तरी कवर बोलू, ते रानात गेले तिकडे गेले, मला कटाळा आला बोलायचा फोनवर लोकाला.
त्यामुळे मी फोन ना उचलला.
हम्म, कट करा.
आहे का आता कटच करतो, मोबाईल बंद करून टाकतो, म्हणजे फोन बी नाही यायचा परत.
हम्म, कवर तरी खोटं बोलावं लोकाला, तेच कळना बाई मला पण.
आता मला तर गावात तोंड दाखवा सगळं राहिलं नाही बाबा, आता काय सांगावं, परिस्थिती मोठी नाजूक असती.
हा, करा कट, नुसता फोन येतोय. बंद करून ठेवा, नाही तर परत म्हणते बंद करून ठेवला पैसे द्यायचेत म्हणून.
आता केला बंद. मी काय करतो आता, गावात जातो, ते आपल्या गावात नाही का सावकार,
हा हा, मी पण येते, आपण दोघं बी जाऊ.
तो कशाला येते?
अहो फसवतेत लोक, दोघं जोडीने गेल्यावर तरी म्हणते ना हा बायको आली होती सोबत. आजकाल नका कोणावर विश्वास ठेवतो मी.
हा काय खातोय तवा त्यो?
घे
आपण आपण कोणाच्या बुडले पैसे तवा?
नाही बुडवले लोक, घेते रान नावावर करून, तर काय करायचं? हाय तेवढं बिकायला लागायचं का?
हा कसं काय मी काय येडा त्याला लिहून द्यायला रान तवा?
तुम्ही नाही येडे, पण मला घेऊ सोबत घेऊन जा की.
तो सोबत नेऊ त्या सावकाराकड.
हा, मग काय होते त्याला?
मग सावकार काय म्हणेन मला, हा काय माणूस आहे का बायकोच्या ताब्यात गेला ह्यो.
काय म्हणेन? काय नसते म्हणत कुणी.
हा मग असं आपण काय करू, संध्याकाळी सावकाराकडे जाऊ, त्याला पैसे बिसे मागू, आणि जर दिले त्याने पैसे तर करू आपण पंचमी साजरी.
हा बरं बरं, करावं तर लागणारच आहे. मला पण साडी घ्यायची, लेकरांना कपडे घ्यायचे.
तुला पडलं का साडीच? घरात ढीगभर साड्या तुझ्या, ते
घेऊ द्या, बाया म्हणतात पण वर्षाचा सण आला, नवऱ्याने काय घेतलं का नाही, समाजाचं पण बघावं लागेल की आपल्याला.
ती बी खरंच आहे ना, बायला तेवढी नस सापडती.
हम्म,
पंचमी आला सा साडी, रक्षाबंधनला साडी, दिवाळीला साडी, आणि नवऱ्याने घालून कुठे लावायच्या का?
हा, मी कुठं म्हणते तुम्ही लंगोट लावा म्हणून.
हा बायचं मन का कधी भरणार नाही.
तुम्हाला पण घेऊ एखादं शर्ट, पॅन्ट आहे ना घरामध्ये एक, तुम्ही घा माझ्या वडिलांनी तुम्हाला दिली होती, तुम्ही घेतली घेतली का शिवून?
हा हा तिला शिव ती तर टेलरकडे ठेवली, त्या बापाने पॅन्ट घेतली मला, ती टेलरकडे शिवाय टाकली.
हा,
मी शिलाईचं पैसे द्यायला नाही पण ती पॅन्ट बी नाही आणली.
बरोबर आहे.
काय करू आता, सावकारकडून पैसे घेऊ आणि मग ती पॅन्ट बी मी आणतो आणि तुला साडी बी घेऊ इडी आकडे आणि करू आपली प- पंचमी साजरी.
हा. हम्म. बरोबर.
कसे चार भीतीच्या आपण खातो का उपाशी राहतो कोणी बघत नाही, पण बाहेर समाजात अंगावर जर कपडा विश्वास असला त्यात आपली किंमत राहते, इज्जत राहते.
हम्म. मग काय.
हा, कर्ज काढल्याशिवाय आपला काय पर्याय नाही.
हम्म.
आज संध्याकाळी जाऊ आपण सावकाराकडे.
चालतंय.
हा
मी पण फेडू लागते कर्ज तुम्हाला. काय करायचं मग आता? मी कधी रानात काम करून नाही दिलं तुम्ही मला, तर वेळ आल्यावर काय करावं?
बरोबर आहे, बरोबर आहे. आता मला नाही वाटत तू काम करशील, पण हाय तुझं मन तर
हम्म. करीत नाही का मी काम?
का तुला म्हणलं तू काम करीत नाही म्हणून लाग चिडलीच लगी.
मग कसं म्हणतात? तुम्हाला तेवढंच लागतं मला नाव ठेवायला.
तुला काय नाव ठेवलं म्या?
रोज कोण करतं रानात काम?
हा, रानात तूच काम करते, मी आपला रानाचा भाव तर हिंडतो.
<laughs> मी कुठं कळलं तुम्हाला?
माणसानं थोडं बोलायला लागलं तो नाकाला राग येतो.
पण तुम्ही नुसतं काही ना काही कारण शोधताच बाई. चला उद्या पंचमी बघूया काहीतरी.
आ तुझी पंचमीला उड्या मारती, वस्तू चालली निवड तुझी पंचमी.
माझे लेकरं बघते लोकांच्या तोंडाकड, तुमचं काय आहे? तुम्ही येतात रानात, लेकरं येतात ओरडत घरी.
जा आता लेकर मग कुणाकडे येते? माझ्याकडे येते का रानात माती खायला?
म्हणून तर तुम्हाला सांगायला आले मी.
बरं केलं बा, आली सकाळ सकाळ मायापाशी. लेकर रडतं तर काय नाही होत. चलायचं ना, चला बरं आता जाऊ घरी.
चला. काही खाल्लं का नाही?
काय खाती, आग पडली पोटात.
चला.
अरे मुनीम, अरे मागचे खाते समजे नील केलेत का नाही ते?
हो. हा, केले ना ते पाटील.
हा, मग ते मागचे नील करा. चला बरं आपण आता पुढे जाऊ.
हा, चला चला.
हा,
हा, आज कोणकडे दौरा सावकार?
आज आपल्याला तालुक्याला जावं लागत. मागची कोणाकोणाची खाते राहील तुला यादी करून देतो.
असे आज बकरा गावतोय का नाही एखादा मग?
हा, बाकरा गावला जायचं तरी आपल्या पैशाची गरज आहे. आता आपले पैसे वसूल करावं लागते मागचं समजा.
हा
अरे आपले यंदा ह्या साली वसुली समजी झालीच पाहिजे. तुम्ही का फुकट सांभाळा परवडतात करा आम्हाला समजी.
हा, नाही करू नये यंदा सगळी वसुली करून घेऊ.
हा, यंदा वसुली समजी करू, क्लिअर करून घ्यायचे.
हा हा, हे सावकार शिरप्या बघा बरं.
पैसे कमी पडायला लागला आपल्याला. शेरपाला सांगतो मी समजून, नसला काम करीत तर.
हा, नुसता टाइमपास करीत बसतोय, काम करीत नाही पटपट काय नाही. हा, नुसता खेळत बसतोय.
शेरपाला शेरपाला मी समजून सांगतो काम का करीत नाही, काम करतोय किती शेरपा बी बोलतील हो होत असतं माग पुढं. एक जण मागून येणार आहे तवर आपल्या इथं वटेव टिकू इथं बाकडे हो.
बसतो पण इथं.
हा, बसू इथं बाळू मापाशी बसू गच्चीवर. एक जण मागून येत आहे.
हा हा, पाटील आज बकरा आहे का नाही एखादा मग?
तालुक्याला गेल्यावर बघू ना सावकार की आता वसूल करावंच लागणार आहे.
हा, आज सकाळपासून काय बकरा दिसला नाही.
मागून एक जण येणार आहे, वाट बघू त्याची.
हा सावकार लय चाटरेपणा करू तुम्ही, तुमचे सगळे किल्ले माझ्या हातात आहे, कसे फिरवायचे ते बघतो मी.
हा चल.
हा हा हा
अरे तू गप बस जा, तुला जरा माहिती थोडी म्हणूनच तुला मी सांभाळतो, तू तुला कवाच काढून टाकला असतं.
मग कवाच नाही, तुम्हाला काहीच काढू शकत नाही.
हा हा
हा तुम्ही मी आहे म्हणून तुम्ही ते लक्ष ठेवा.
नाही बघ ते बरोबर आहे, पण म्हणूनच तुला ठेवलंय ना कामावर आम्ही.
हा तुमच्या आखी किल्ले माझ्या हातामध्ये.
ना थोडंच घ्यायचं, लय बी नको आपला. आलं सावकारचं घर आलं इथं.
सावकारकडे बघताय, इथं बसले सावकार.
आल्या बरं झालं बा, दारासमोर भेटलं सावकार.
चला
आपलं काम होईना असं वाटतंय बाबा.
सावकार काय काय हा
राम राम सावकार,
राम राम. आज कुंकड वाट चुकलास
आल तू तुमच्याकडेच,
कस?
सावकार अशी वाट चुकून येत नसतं कोणी, काहीतरी चांगलं काम असणार आहे.
हा हा तू गप रे, मी बोलतोय. हा तू तू गप, मी बोलतो बरोबर.
हा हा
जरा तुमचं ध्यान झालं म्हणून यावं म्हणलं.
हा बोल ना, बोल ना.
अहो जरा थोडं महत्वाचं बोलत होतो तुम्हाला,
हा बोला ना, काय महत्वाचं बोलायचं बोल ना. तू गप रे, मी बोलतोय बरोबर.
जरा थोडं तुमच्याकडे कामच आहे आमचं.
हा बोल ना, काय काम आहे काय नाही.
बोला की पैसे.
हा ते जरा या स्थानासाठी थोडं पैसे लागत होते.
अरे पैसे का तो बोल नाही देत, नाही दिले मग पैसे काय करणार तू पैसे? हा हा नाही तर मग पुन्हा आपल्या आपल्याकडे पोरं आहेत, पुन्हा हाणून मारून आम्ही आणणार.
सावकार सोडून हे मध्येच कुत्र लोटबोट करतय.
अहो सावकार, तुम्ही पैसे काहीच काळजी करू नका, तुमचा एक रुपया सुद्धा आम्ही बुडणार नाही.
अरे किती पैसे पाहिजे तर?
किती किती लागते आपले पैसे? हा आता घरातला हिसाब तुला कळतोय का मला कळतोय? दहा हजार बाजार आहे का?
पन्नास हजार घ्या.
पन्नास हजार लय होते ना का?
घ्या नाही होत, आपण दोघ जण मिळून फेडू की.
दोघाला फेडा जरा जड होईल.
काय नाही होत, मी असल्यावर कशाला काळजी करते.
बरं तू फेडू लागशील ना?
हो
बरं सावकार, एक पन्नास हजाराची गरज होती.
अरे पन्नास हजार कसं फेडता तुम्ही? कशाने फेडता पन्नास हजार? पहिलं पैसे काय तुझ्याकडे बाकी इथं
आपण ती आता आम्ही कुठं घर म्हणून चालू आहे तुमच्या पैशासाठी,
नाही, पण पहिले पैसे बाकी आहेत ना तुमच्याकडे, दोघ जण मिळून फेडत आहे हो तुम्ही.
आणि आम्ही दोघं मिळून तुमचं काम.
हा
सावकार पैसे कुठे चालले तुमचे? एवढं चांगलं असल्यावर माणसं हो तुमचं तर काही बी डोक्यात येणार.
अरे काय <laughs>
सावकार अहो द्या की पैसे, पैसे काय पोहोच आले बाई, माल बघाय कस काय.
काय लाग तुला वसूल करावं लागते.
हा हा बघन मी.
हा हा बघू ना मग.
हा हा द्या तुम्ही, काढा बंडल बाहेर जरा.
हा देऊ पैसे, देतो देतो. हा हा दोघांना फेडावं लागतील
सावकार पैसे काळीच करू नका,
हा
पैसे तुम्हाला.
आम्ही दोघ जण आहेत ना
आम्ही दोघं आहेत ना.
हा
फेडायला.
हा देऊन टाका त्यांना काय मागतात ते, पण काय करायचे. हा घेऊ बघून चला.
हा करू वसूल कसं करायचं.
बरं देतो ना.
कधी यावं पैसा?
या उद्या
लगेच.
बरोबर उद्या.
उद्या या उद्या.
उद्या पंचमी आहे, आजच पाहिजे होते आम्हाला पैसे.
हा मग या तासा तासाने या का या का.
एक तास नाही माघारी
हा या वापस या.
हा बरं या.
ठरलं आता, एक तासाने माघारी.
पन्नासच ना? पन्नास.
हा पन्नास हजार बरं का, गोटाळा करू नका पाटील.
पन्नास हजार देतो ना. नाही नाही नाही
चला.
ओ सावकार, पैसे बुडले तरी माल बघा ना तुम्ही, एवढा काय बेत तुम्ही पैशाला?
हा, तो म्हणतो देतो ना, गेलं तर गेलं पन्नास हजार रुपये.
हा मग गेले तर गेले, पण माल कस काय?
हा हा मग देतो ना पैसे.
हा पैसे का नसतं बघायचं.
हा पण ब- बरं आहे ना, तू देतो ना तुला पैसे दे, देतो ना मग देते ना.
हा हा
हा
चला बरं, तेवढे पैसे देऊन टाकू त्यांचे.
हा मग हे काय पैसे घेतले ना, चला देऊ.
हा
हा
आले ते बघा सावकार.
मग देऊ ना पैसे त्यांना.
हा पैसे द्या, तुमचा डाव झाला डाव.
हा <laughs> पण होईल ना करीत.
हा, मग हा बघा कुठं जुळतंय का नाही तर तुमच्याच हातावर.
हा चला देऊ. पण पैसे तुला वसूल करावं लागते सारे मुलांची.
हा तुमच्यात पत्रावळी बात न करू, आमचं बघा काहीतरी जरा द्या लक्ष आहे.
हा
हा आले का?
आले ना.
हा
हा धरा ना पैसे, पण पैसे नि- ज- जमीनदारी माघार द्या. हा नाही तर माझ्यासारखं वाईट कोण नाही पुन्हा.
कसला तुम्ही काळजी करा सावकार, आजपर्यंत आपल्या गावात रेकॉर्ड रुपया कोणता बुडेल नाही आपण.
हा मग हे का धरा पन्नास हजार आणि दोघ जण फेडा.
मोजलीत का बघा ना.
मोडलेच का?
हा मोजून दिले तर घ्या ना मोजून तुम्ही.
नाही, त्यांचं बरोबर आहे, लोकांना वास असतो.
हा
चोर घरी गेलं मोजूत ना.
तुम्ही बघा मोजून तुमच्या हाताने. हा
हा बरं. हा हा आणि पैसे दोघा जणांनी फेडायचे.
हा
हो.
नाही तिची काळजी करू नका.
हा नाही तर हा नाही तर आमच्या इतकं वाईट कोण नाही पुन्हा.
परत बघा येऊ नका.
अरे तुझं काय भरोसा आहे, तू पैसे इकडे आण.
का
हा मालकीला देतो पैसे तुझ्या, धरा हे पैसे.
हा तुम्ही तुम्ही नीट मोजून घ्या पैसे.
हा हा आणि दोघा जणांनी फेडायचं.
हा नीट मोजा तुमच्या हाताने.
तुम्ही द्या की मग.
हा तुम्ही घ्या मोजून दिले, तुम्ही घरी जाऊन नाही तर मोजा.
तुम्हीच घ्या ना मोजून. हा
आपण घरी गेले मोजून निवांत, रस्त्यावर नका मोजायला.
हा
चल
हा मुलांची बघा ना.
हा
हा चला
चल, तिकडे काय बघत, चल आपलं.
नीट घ्या मोजून.
चला आता आपलं.